पोऱ्या काय करून आले? नक्की शिवल्या ऊस चोऱ्याला जायला. हा पोऱ्या राखून आहे तिचा. हा हा पाला की नाही पोऱ्याला काय तो दोन चार सपाटे मारतो सायाले आले. बाप्पा शांताराम याला आता कसं करावं म्या? हो, आला रे आला रे आला रे. काय रे, कोणाला आवाज देऊन राहिला रे तू? हा? चालव चालव, उठ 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 लवकर, चाल चाल लवकर, पै लवकर. आला आला शांताराम आला.
नाही पहिलेच म्हणून की मी तुला अटी जाऊ नको रे, याच्यात जाऊ नको रे. ऐकलं नाही तू ना आता. घे आता, चाल लवकर आता, पै लवकर आता.
लवकर घाल ना ते लवकर. काय हे करून राहिली काय? येईन ना तो अंदर, अजून घर होईन ना, पाहिन ना तर आपल्याला. चाल लवकर चाल. बा, काही नाही, असं ते पाखरं पाखरं बसून राहिले तुमच्या ऊसात. बेजा ऊस गोळा आहे तुमचा, म्हणून मग कसं पाखरं बसून राहिले, रस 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 पिऊन राहिले त्यातला, म्हणून मी आणून राहिलो पाखरं. अरे कधीपासून एवढा शायना झाला रे गड्या तू? बापापेक्षा एक पाऊल पुढे गड्या. बापा रे, ऊसातला रस पेत नाही पाखरं. खरं सांग काय तर, काऊन उभास तोटी तर? हा मला काय छपरी समजतं का रे तू? काय खोटा बोलतो का रे? अहो, चाललं लवकर, अरे काय टाइमपास करू राहिले काय? चाललं तो कोई येईन ना तो शांती अंदर येईन ना, अजून घर होईन ना, साऱ्या गावात माजून करेन ना तो.
तुलाच तर अक्कल नाही भाने, आम्ही म्हणून तुला याच्यात जाऊ नको. आता मलाच बोलून राहिला तू, चाल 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 चाल. तो पाहिन तो आता आला की नाही शांता. पाहतो आता कसं करते पकडलं की पाहतो आता. माझं सगळं जीव घेऊन राहिला बापा आता.
चाल. कोण चाललं होतं बा रस्त्यानं, वावरात चाललो होतो चक्राले, तर मला तिचा तुमच्या उसार पाखरे दिसली बसे. मग म्या म्हटलं बा माणूस काही वावरात नाही, आपणच हाना बा, म्हणून मी हाणून राहिलो बा पाखरं. हायकू हायकू करून राहिलो तिचा रस पिऊन राहिले त्यांचे तुमच्या उसाचा. चॅप्टर आहे तुम्ही दोघे बापले गो, बोल नाही बोलू देत. बरोबर काही ना काही प्लॅनिंग रचेलच असते. मला अंदर जाऊन पाहू दे बरं कोण आहे काय आहे तर. काही ना काही शाळा तुझी टेलनाबाजी नाही. तू काय एवढा रिकामा आहेस का बाबू? मारातले पाखरं घाल आणणार? हा तू तुला का मारा ढोरं घालशील पण हाणशील नाही. तू एवढे भावना तुम्ही शांताराम भाऊ एवढंच ओळखलं का मन राजा तुम्ही? काय राजा अजित भातन बोलायची कळी आहे तुमच्या दोघंही बापले खायची. ताच गोड बोलता तुम्ही. त्या बाप नक्की अंदर आहे, अंदर आहे, काहीतरी शाळा करून राहिला. हो ऊस चोरून नेऊन आला त्या बाप. मला पाहू दे बरं अंदर जाऊन आता. शांताराम भाऊ काही नाही ना हो तुम्ही काय राजा पाखरा डुकर असतात अंदर, अंदर जाऊ नका ना. एखादा डुसा डसा मारला तर राजा फालतू हात पाय मोड सांग बा. बोंग्या समजतं का रे तू? मला जाऊन पाहूनच येऊ दे, त्या बाप नक्की अंदर अशी. खरं नाही बा, शांताराम गेला बा अंदर. आता भाण्या पकडल्या जाते बा. ओ भाण्या निघ रे लवकर, शांताराम आला रे, शांताराम आला रे. जाऊ दे रे बा, आपल्याला काही घेणं देणे बा, पकडल्या जाते तर जाऊ दे बा. हो लवकर चाल ना, शांताराम आला नंतर.
चाल चाल ना लवकर लवकर, चाल ना चाल ना.
अरे कोणा कोणा कोणा?
लेका वाचलो रे बाबा, भाणे आले का बेकार आहेस रे बापा तू. लेका काय माणूस आहेस का बा तू? पकडला गेलो का लेका, शांताराम आलता तरी. हा शांताराम बघता झाला लेका, आधपुरी झालं सारं. बरं लेका वाचलो रे बा, शांतारामनं पाहिलं असतं ना बसल्या सारा गाल बोंब ठोकली असती रे बा. बेकार झालं लेका आज. लेका असं करू नये रे बाबा, कोण्या वारात यायला नाही पुरत रे बाबा. हो, हो, ते तुई कुकडे गेली ते? परी कुकडे गेली तुई? हा, ते झांगड कुकडे गेलं? कुकडे पाठवली ते पोरगी तुन? ते काय उसात ठेवली का बा? अरे हो, शांतारामले दिसेल ना रे बा. तू काय घरात गोट्या आणते का रे बापा? रे बापा, गेली म्या तिच्या वावरात पाठवून. हा, गेली तिच्या मायजो ती. चाल बाबा, आपण घरी जाऊ आता. ते अजून पाहिलं कोणच अजून घोरले का आपल्या का वावर ना शिवरले का, इकडे येऊन राहिलो आपण. अरे बापा, वाचलो रे बा. असं काम नाही करणार बापा, कानाला कान खळले का तू पाय रे बा, निपट रे बा. आपल्याला काय नाही सांगायचं नाही बा, आपल्याला यायचं नाही रे बाबा. का मार खातो का बा तो शांताराम? काय खरा बा? अरे का आज मार खायची पाळी आणली तिथून मार. बेकार आहेस रे बापा तू. का लफडं तू ये आणि मार खायला गेल मले बा. नाही बे, कधी मधी होत असते, हे काय रोज होत असते का? जाऊ दे आता, सोडून दे तू विषय. हा, झाला ते गेलं. आता कुठे शांतारामला माहित आहे कोण होतात काय होतं ते, जाऊ दे. रे बा, चाल.
बापा वाचले रे बापा, पोचले लोक आता. तुला सांगाल तर मी ना लवकर ये म्हणून. हा, एवढा टाइम लागते काय? हो आई, उशीर झाला ना बापा आवराले, म्हणून तर उशीर झाला इकडे आले बी. का तो ड्रेस कोण भरला एवढा? हा, काय गारागिरात पडली होती काय? अहो आई, रस्त्यानं ते गोड बोर नाही काय, मग त्या बोरीले मी ना गोटे मारले, मग तटीच मा पाय घसरला आणि फटकन पडली माय बाई. भरली मग. मग आता भरली म्हटलं तर मग आता जाऊ द्या म्हटलं, बोरही खा, भरली तर भरली, आता जाऊ म्हटलं उशिरा, असं म्हटलं मी ना मग. आजकालच्या पोरीचं काही खरंच नाही ना माय बाई, निरा तन तन कुदतात निरा घोड्यावानी. काही गरज आहे काय बोरीले गोटे मारायची? काही गरज नाही ना बोरन गिरं खायची. रस्त्यानं चाललं मुकाट्यानं आपल्या रस्त्यानं चाललं या नाही. तू तर काही असाही आता बोरं खा वाटले तर आता का बोरही खाऊ नाही काय? नाही तर किरकिरच लावतो तू मागे, कधी बी पाहत असंच आहे तुया. चल चल आता बस झालं बोलणं, चल काम करू लाग आता जरासं. बरं आता त्या मेथीच्या जुड्या बांध बरं, टाइमपास नको करू आता. हा, पटपट काम कर. हा हा, बांधतो मी जुड्या. वाचली रे बापा मी, माय माय बी लय चॅप्टर आहे बापा, माया लक्ष नाही बापा, ड्रेस भरेला आहे की काही आहे.
येणं भेटेल येणं, मला करमून नाही राहिलं ना.
नाही बापा, मी नाही येत आता. आता 2-3 दिवस भुलून बोल आता तू. तू कुकडे घालता बाबा उसात, जीव भेते माया एक तर, आणि कोणी आलं तर बस, मग तर बोंबच आहे सारा गावात. काय झालं, तुला पाहिलं नाही काय? बरं केलं काय कोणा पकडलं नाही, जीवात जीव नव्हता माया, पकडलं असतं तर बस, मी बिजंटीच असती घरी.
पण मला माहित नाही ना तो शांत येईन म्हणून, मला काय माहीत. हं? आला तो अचानक म्हणून गोळ झाला ना तो. आता येईन आपण दुसरी जागा थांबलो. हा, मी दुसरी जागा थांबवतो, मग तटी जाऊ आपण चांगली स्पेशल.
बापा, आता कोणत्याच जागा गिगा थांबू नको बापा, 2-3 दिवस थांब जरासं. आता वातावरण कसं जरासं शांत होते बापा, आता नाही.
हा पोऱ्या उठला पडला की फोनवरच असते. ह्याचा काय आहे लेक फोनवर? ओ भान्या, हो काय रे?
बाबा, काही नाही.
काय उठला पडला की फोनवर, उठला पडला की फोन, काय रे फोनवर? हा सदै सदै तो दाखव, माझा फोन दाखव. हा काय करत राहते रे या फोनवर? बोलत राहायचं नुसतं, कोणाशी बोलून राहिला?
का हो, काय झालं?
हा पोऱ्या फोनवर असते चिटकेल, काय करते काय माहित त्या फोनवर.
हो, तुम्हाला काही एवढं माहित नाही बापा, ऑनलाईन अभ्यास करून राहिला ना तो मोबाईलवर.
ऑनलाईन अभ्यास नाही तर काही आहे बापा, ऑनलाईन अभ्यास करून राहिला. आणि माझी होणारी सासू तर बाबा त्याच्यापेक्षा चॅप्टर आहे. काही पोराला धाक धाकते माहिती नाही, पोरगा काय करून राहिला तर माझ्यासोबत बोलून राहिला, काहीच माहित नाही.
आम्ही नाही पाहिला बाबा हा कोणता अभ्यास आहे तर आणले पुस्तकं वाचत जाऊ बा आम्ही. हा हे मोबाईल चिवडणं 24 तास बरोबर आहे का? हो, कधी पाहिलं की ते टेम्पो टाकले असते कानात. हा ते काढून टाका आता, काही ऑनलाईन फानलाईन अभ्यास नको, पुस्तक आण तुमच्या.
हो बापा, जमाना आता ऑनलाईनचा आहे ना बापा, आता मोबाईलवरच अभ्यास आहे. पास झाला पाहिजे की नाही आपला पोरगा? करू द्या ना बापा त्याला अभ्यास. आमच्यासारखा अभ्यास तुमच्या जमान्यात नव्हता. आता मोबाईल आलं सारं. आमचे मास्तर लोक मोबाईलवर असतात, आम्ही बी. हा ते तिकून बोलतात, आम्ही ऐकतो इकून. असा अभ्यास असते आता. तुमच्या ह्याच्यात नव्हतं, तुमच्या ह्याच्यात पुस्तकं होते.
काही खरा अभ्यास नाही हा, दाळभद्रे अभ्यास आहे हा.
जा बरं तिकडे, करू द्या बरं त्याला अभ्यास. हे तुम्ही बी काही लावून राहिले म्हणतात असत. करू द्या बरं अभ्यास, त्याचा अभ्यास होऊन नाही राहिला पहिलेच तर.
चाल चाल, हा करू दे त्या पोऱ्याला अभ्यास. कोणता मोबाईल चिवडत अभ्यास करते तर.
अरे बाबा, वाचलं रे बाबा, आवडीनं वाचवलं वाज.
अरे वारे, काही ऑनलाईन अभ्यास चालू आहे बापा? हा काही जमके चालू आहे अभ्यास.
तू आता फोन ठेव, अजून मा बुडा बापा त्याला अजून घर होईल. हा, चाल मग, बाय. लव you पिल्लू.
लव you to जानू.
अरे हा सध्या अडीच उभा आहे एखादा. आता गेलोच तुला घरात, आलोच ते एक चानस मारून, पण हा सध्या घरी जाय गेलाच नाही कुठे लेखादा. काय सध्या गळ्या हा.
अरे काल येऊन राहिले रे, 2-3 दिवस झाले इकडे चक्रा मारून राहिले. काय आले काय इकडे? हा.
दादा भाऊ गेले नाही कुठे?
इकडे धाडतो मला काशीले. मग काय रे पोरे, तुम्ही काहून इकडे चक्रा मारून राहिले? काय आहे तुमचं धसाय रस इकडे? हा? काय होतं बोलले आमच्या गल्लीत दिसून राहिले 2 दिवस झाले.
पोरीलेच तर खूप जण घे ना, त्या पोरीसाठीच तर फिरून आल्या गल्ली. आता तुला काय सांगा आम्ही, तू काही जाणार तर उभा आणि लक्त गळ्यात भाण्यासारखं झालं असतं आमच्या. ए, सदा भाऊ इकडे चक्कर मारायला आलतो आम्ही. ते आपला मारुती नाही का त्याच्या घरी, त्याची बैलजोडी सांगणार ना वावरात, बांधाच्या वावरात ऊस पेरणार ना आता.
बांधाच्या वावरात ऊस? बापा बापा बापा, कधी ईर खणली रे बापा? रात्री खणली काय कंदील उड्याने ईर? हा का काय डबर आहे की काय आहे? पाणी कुकून देणार उसाले?
पा आता शांताराम भाऊन पाणी दिलं ना आम्हाला, ऊस पेरा म्हणे, पाणी देतो म्हणे मी, पाईप गिप मोटर गिटर सारच दिलं. हा म्हणे आता ऊस पेरणा आम्हाला.
लागेल मामा शांतारामले आता पहिले जाऊन. खरे गड्या मला पाण्याचं नाही म्हटलं तुला, आणि कंदील उड्याला पाणी दिलं आणि बापाले. थांबा थांबा, आता शांतारामची काढा लागेल मला.
गड्या त्यानं सुकला आणले का? हा सध्या तर अटून हटून येऊन राहिला, कसं काय करता आता हं?
चाल, फोनवरच आणून मी चाल चाल. हो मग सदा भाऊ.
चला म्हणून राहिला, आज तर बेजा गोड बोलून राहिला. काय आहे माशी, काय काम आहे? हे एवढा तर गोड कधीच बोलत नाही बाबा, सदा कडूच असते. आज कसं काय, काय कुकडे अटकलं?
काय राजा सदा भाऊ, मी कधी राजा तुमच्या खराब बोललो का राजा? तुम्ही काय बोलता बा? हा, आता एक तर तीळ संक्रांत आहे बा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बे चाल ना, या सध्या कुठे पाला पाडून राहिला आता. हो, चला येतो मी. ऐकल्या पुरा छान हुकला बे बा, तिनं बोलावलं तर मला घरी लेवा काय लेवा, असं द्या लेवा, घरीच येऊन बसला लेवा. हा गेला नाही आज कुठे, आज मस्त मिळाला असता माझ्या. चाल छानच नको करू, तो सध्या पाहून राहिला डोळे वटारून मागून.
हा, पोरेवर लक्ष ठेवायला लागेल आपल्याला सदा. हे पोरे काहीतरी भिंगरी यायच्या पायाले, काहीतरी मेळात काम यायला यायचं. आपल्या घरात जवान पोरग्या लक्ष ठेवायला लागेल. हे पोरे फिरून राहिले गल्ली ना, काही ना काही हाय यायचा मेळ इकडे.
बोल ना भानू, बोल ना.
बा तुला आठवणी येत नाही, मला शब्द शब्द आठवण येत तुई, मला गमतच नाही. चाल ना मग, जागा पाहिजे म्या, चाल ना. हा.
आता नाही बापा, घोर झालता.
एवढे भेल्यान चालते का? सध्या सध्या होत असते का असं? आता काही नाही, आता नाही होत तसा घोर. आता तर आलता शांतारामाच्या आकनं. हा, अचानक होत असते कधी कधी काही काही. हा, एवढा काय भ्या लागते का? चाल ना, ये ना. हं? मला करमून नाही राहिला ना. अहो ये ना.
नाही रे बापा भानू, आता नाही. आता कसं जीव भिवरायला बापा माय.
तुझ्या घरात आलतो ना मी, पण तुझ्या बाप त्या दरवाजाच उभा होता, नाही तर मा विचार होता तुझ्या घरात यायले. हा, मला वाटलं तू एकटीच अशी, पण काय तुझ्या बापच होता ना म्हणतात.
बाबा बापा, असं नको करत जाऊ रे बापा. मा बाप घरीच आहे ना, काय मा घरावर गोटे आणते का बापा?
तर 24 तास नुसतं फोनवरच चिटकेल असते बा, याला काही घेणं देणं नाही दुसऱ्याचं काही. हा, नुसतं परी न तो गुल्लू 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 काय असते काय माहित, 24 तास काय विचारतात एकामेकाला काय माहित. भानू, भानू रे, थांब थांब, मी बोलतो त्यासोबत. हा, 2 मिनिटं थांब. हा, काल आला ना, काय म्हणते पाहतो. बा, कालू काय? सुधर ना बाबा रे, 24 तास नुसतं तेच. हा, परीन पोरा. अरे काय आले बा, काय दोस्त मित्र बी आहेत बा, जरासं आमच्याकडे लक्ष देत जाय बाबा. हा हा, आहेत दोस्त मित्र. हा, जाय बरं तू. परीला सांग ना, हा, तिच्या मैत्रीण बरोबर आपला मेळ आणायला लाव ना. थांब, तू एवढा म्हणून राहिला ना कालू, थांब, मी विचारून पाहतो परीले. हॅलो परी, हा कालू म्हणते ते तुझी मैत्रीण नाही का? हा, तिच्याबरोबर लावता का बा कालूचा जुगाड, असं म्हणणं आहे बा कालूचं. तिच्यावर लय मन आलं कालूचं, पाय ना तेवढं.
नाही ना भानू, हे जमत नाही ना. हा किती उंदरा आहे, आणि उंदराला पसंत करते का ते? जमत नाही ते.
नाही, एकदा म्हणून पाय ना, तुझ्याच्यानं मेळ येते तो. हा, एकशे भले दो, आपल्याला सोबती होते ना जोडपं. हा, हे दोघं जण आपल्या राखण राहतात. हा, मेळात येते का पाय ना एवढं लावणं सेटिंग. हा, त्यासाठी काय अवघड आहे का एवढी सेटिंग लावणं?
हा, मी नाही म्हणत बापा, ते काही खरे नाही.
पाय ना, पाय ना, एवढं एवढं करत नाही का?
बापा भानू मला ते सांगत होती ना, भुसणे आवडते म्हणे मला. भुसण्याचं असेल तर ते सांग, ते जमून देतो जुगाड.
ना तो भुसण्याला लहान आहे ना, काही करत राहतं का? हं? हा कसा बरोबरीचा आहे ना कालू, कालूचं पाय ना. भुसण्याचं राहू दे, मग पाहू भुसण्याचं पुढे.
हा, मग नाही येत तुम्ही.
सांगतो भुसण्याला. अ, भूषण, भूषण, ए बाबा, तू मार खाय लक्ष नाही आणायला दिलं का? काय खरं आहे बा रे तू ये? तुम्ही जाता अंदर का मजा मारता ना, आम्हाला मार खायला आता बाबा ये. 2 मिनिटं थांबा पुरी. काय झालं रे बाबूच? नाही रे बाबा, शांताराम भाऊन पकडलं होतं बाबा. हे दोघं जण उसात होते बापा आणि मी राखण होतो याच्यावर. शांताराम भाऊ आला आणि भाऊ अचानक थोडीसा बरं की नाही बाबा, त्यानं पाहिलं नाही लेका. बरं की नाही, निसटले बाबा. आता काय खरं नव्हतं, आज मारच खाणं होता याले बी न मले बी. ए बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है, जान देना यार, काय को टेंशन ले रहा हो. हाँ, सोडून दे ना तो विषय आता. <laughs> आलते वाटते भाण्या घरावर गोटे. आपल्याला सांगू नको रे बाबा, पुण्यात नाही आता का भूषण.
बोल ना रे, बोल ना. काय यार, ते तिकडे बोलून राहिला, बोल ना इकडे.
थांब रे, कलकला न करू, थांब ना, मला बोलते ना. पिसाड झाला गड्या भाण्या, काय खरं नाही आता याचं. चाल चाल बाबा भूषण, चाल दे बाबा याचं काय बोलते बोलते याले रोज. हो, लफड जुटले की मग असं आहे, काही सुचत नाही माणसाले, 24 तास तेच. हा फोन आणि आपण आणि परी आपली. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवा. सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि कमेंट सुद्धा करा. जे कोणाकोणाचं काय काय आहे ते कमेंटमध्ये सांगा बरं. कसं आमचं तर झाला आता चालू, चांगला आहे चालू.